नमस्कार. आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या दुपारच्या बातमीपत्रात मी अपर्णा अध्यापक आपलं स्वागत करते. वंदे मातरम हा मंत्र येणाऱ्या पिढ्यांनाही प्रेरणा देत राहील असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. लोकसभेत आज राष्ट्रीय गीत वंदे मातरमच्या शतकोत्तर सुवर्ण महोत्सवानिमित्त विशेष चर्चेला सुरुवात करताना ते बोलत होते. वंदे मातरमच्या जयघोषात स्वातंत्र्य लढ्याचं भावात्मक नेतृत्व होतं. या गीतानं त्याग आणि तपस्येचा मंत्र दिला असं पंतप्रधान म्हणाले. वंदे मातरमच्या 150व्या वर्धापन दिनाच्या ऐतिहासिक प्रसंगाचे आपण साक्षीदार आहोत, ही आपल्यासाठी अभिमानाची गोष्ट असल्याचं त्यांनी नमूद केलं.
जिस मंत्र ने, जिस जयघोष ने देश की आजादी के आंदोलन को ऊर्जा दी थी, प्रेरणा दी थी, त्याग और तपस्या का मार्ग दिखाया था, उस वंदे मातरम का पुण्य स्मरण करना इस सदन में हम सबका ये बहुत बड़ा सौभाग्य है और हमारे लिए गर्व की बात है कि वंदे मातरम के 150 वर्ष निमित्त इस ऐतिहासिक अवसर के हम साक्षी बन रहे हैं।
राज्य विधिमंडळाचं हिवाळी अधिवेशन आजपासून नागपूर इथे सुरू झालं. वंदे मातरम या राष्ट्रीय गीतानं कामकाजाला प्रारंभ झाला. अर्थमंत्री अजित पवार यांनी वर्ष 2025-26च्या 75,286 कोटी रुपयांच्या पुरवणी मागण्या विधिमंडळात सादर केल्या. विधानसभा तसंच विधान परिषदेत आजी माजी दिवंगत सदस्यांना श्रद्धांजली अर्पण करून कामकाज दिवसभरासाठी स्थगित करण्यात आलं. दरम्यान विधानसभेत काँग्रेसचे नाना पटोले आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे भास्कर जाधव यांनी विदर्भाच्या या अधिवेशनाचा कालावधी वाढवून देण्याची मागणी अध्यक्षांकडे केली. यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आचारसंहितेमुळे हे आपत्कालीन अधिवेशन असल्याचं स्पष्ट करून हा कालावधी पुढील अधिवेशनात भरून काढू अशी ग्वाही दिली. सशस्त्र सेना ध्वज दिनानिमित्त निधी संकलन मोहिमेचा प्रारंभ आज नागपूर इथे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते झाला. सैनिकांच्या शौर्याचं मोल करता येऊ शकत नाही, पण त्यांच्या कुटुंबांच्या पाठीशी उभं राहणं हे प्रत्येक नागरिकाचं कर्तव्य आहे असं मुख्यमंत्री यावेळी म्हणाले. ऑपरेशन सिंदूरचा उल्लेख करत त्यांनी भारतीय सेनेनं जगासमोर दाखवलेली शक्ती आणि शौर्य अधोरेखित केलं. सैनिक देशाचं रक्षण करतात म्हणूनच देश प्रगती करू शकतो. त्यांच्या योगदानामुळे आपण सर्वजण शांततेत आणि सुरक्षिततेत जीवन जगू शकतो. ध्वजदिनाच्या माध्यमातून सैनिक आणि त्यांच्या कुटुंबियांसाठी योगदान देण्याचं आवाहन मुख्यमंत्र्यांनी यावेळी केलं.
मानवतेची शिकवण देणारे थोर संत जगनाडे महाराज यांचं नाव नागपूरच्या शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेला देण्यात येत आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते आज संत जगनाडे महाराजांच्या जयंतीदिनी हा नामांतर सोहळा होणार आहे. राज्यातल्या सर्व ITIला संत आणि महापुरुषांचं नाव देण्याचा निर्णय कौशल्य विभागानं घेतला असून या निर्णयाचं हे पुढचं पाऊल असल्याचं कौशल्य विकास मंत्री मंगल प्रभात लोढा यांनी सांगितलं. मुख्यमंत्री बळीराजा शेत पाणंद रस्ते योजनेला राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत मंजुरी देण्यात आली. काल नागपूर इथे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक झाली. या अंतर्गत आता शेतरस्ते तयार करण्यासाठी 100% यंत्रसामुग्रीचा वापर करता येणार आहे. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे या संदर्भातल्या समितीचे अध्यक्ष असल्याचं याबाबतच्या वृत्तात म्हटलं आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातल्या सर्व महाविद्यालयात येत्या 15 आणि 16 डिसेंबरला व्यसनमुक्तीचा जागर करण्याचे निर्देश जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी दिले आहेत. अंमली पदार्थ विरोधी कार्यकारी समितीच्या बैठकीत आज ते बोलत होते. जिल्ह्यात अंमली पदार्थ मिळण्याची ठिकाणं शोधणं, प्रतिबंधित औषधांची विक्री थांबवणं, युवकांना व्यसनांच्या जाळ्यात अडकवण्याच्या उद्देशानं कार्यरत अवैध धंद्यांविरुद्ध कारवाई करणं अशा विविध उपायांबाबत या बैठकीत चर्चा झाली. छत्रपती संभाजीनगर महापालिकेचा वर्धापन दिन आज साजरा होत आहे. यानिमित्त पुढचे 3 दिवस विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. याची सुरुवात आज महानगरपालिकेच्या वतीनं विविध राष्ट्रीय महापुरुषांना अभिवादन करून करण्यात आली. महानगरपालिकेच्या वाहनांचं पथसंचलन, प्रधानमंत्री जन आरोग्य कार्ड शिबिर, गृहप्रकल्पांची ऑनलाईन सोडत, आरोग्य शिबिर, आनंदनगरी आदी कार्यक्रमांचा यात समावेश आहे. भंडारा जिल्ह्यात पवनी भंडारा मार्गावर असलेल्या वालेश्वर इथल्या एका इलेक्ट्रॉनिक दुकानाला काल रात्रीच्या सुमारास अचानक आग लागली. याची माहिती मिळताच काही वेळात अग्निशमन दलाची वाहनं घटनास्थळी पोहोचली. मात्र तोपर्यंत संपूर्ण दुकान जळून खाक झालं. या आगीचं कारण अद्यापही समजू शकलं नसल्याचं आमच्या वार्ताहरानं कळवलं आहे. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. आमचं यानंतरचं बातमीपत्र सायंकाळी 6:10.